अकोला शहरातील अकोटफैल परिसरातील अकबर प्लॉट भागात बिबट्या दिसल्याचा दावा झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला आहे. पोलिसांनी नागरिकांना स्पष्ट केले आहे की बिबट्या दिसल्याची ही बातमी अफवा आहे आणि नागरिकांनी कोणत्याही अफवांना बळी पडू नये. यापूर्वी न्यू तापडिया नगर येथे बिबट्या दिसल्याचा दावा झाला होता, जो वन विभागाने फेटाळला होता. आता अकबर प्लॉट परिसरात बिबट्या दिसल्याचा दावा स्थानिक करत आहेत, ज्यामुळे शहरात हडकंप माजला आहे. पोलिसांच्या आव्हानामुळे बिबट्याच्या दर्शनाबाबतची माहिती अफवा असल्याचे समोर आले आहे.
अभी तक तो ऐसा कैसा देखा?
नहीं, अफवाह की बात नहीं है, देखो कैसे है वो।
सच क्या है, झूठ क्या है, किसी ने देखा नहीं अभी तक आंखों से। आंखों से देखेंगे जब मालूम पड़ेगा सर वो।
असल में देखो, ये तो किसी ने नज़र से देखा नहीं, या चलो मैं रूबरू और देखा सामने, वो बात अलग है। ये अफवाह उड़ी हुई है। अब वो खुदा नहीं खास्ता खून काय का है काय का नहीं है, वो पूरी जानकारी जब निकलेगी मालूम पड़ेगा, जब मालूम पड़ेगा वो। ऐसा तो किसी ने देखा नहीं। न्यू तापड़ा नगर में आया हुआ था बोलते, एक उसका भी जैसा अधूरा है नहीं है क्या नहीं है ये नहीं मालूम नहीं। तो अब यहाँ का मसला तो अभी जैसे किसी ने नज़र से देखा नहीं सामने। ठीक।
मात्र वारंवार अशा अफवा येत असल्याने वन विभागाने अकबर प्लॉट येथील दाव्याची पुष्टी करण्याची आणि बिबट्या खरंच शहरात येत असल्यास उपाययोजना करण्याची मागणी नागरिक करत आहेत. सध्या पोलिसांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केल्यामुळे नागरिकांनी शांतता राखून वन विभागाच्या अधिकृत माहितीची प्रतीक्षा करावी.
आज आम्हाला माहिती मिळाली की अकोटफैल हद्दीतील अकबर प्लॉट येथे बिबट्या आलेला आहे. अशा माहितीवरून आम्ही आमच्या स्टाफसह अकबर प्लॉटमध्ये आलो. तिथे शहानिशा केली, लोकांना विचारपूस केली, परंतु असा काही प्रकार घडलेला नाही आणि कोणीतरी अफवा पसरत आहे. मी जनतेला आवाहन करतो की अशा प्रकारची अफवा कोणी पसरू नये. त्यांना काही माहिती मिळाल्यास त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करावा, 112वर कॉल करावा किंवा माझ्या स्वतःच्या नंबरवर त्यांनी कॉल करावा. तात्काळ त्यांना प्रतिसाद दिला जाईल. परंतु कोणीही अफवेवर विश्वास ठेवू नका, त्याची शहानिशा करा आणि नंतरच पुढची कारवाई केली जाईल.